हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो. आंघोळ झाली मस्तपैकी, चहा पी झालाय. मी फिरतो इकडे. हो, घरी झाले असं नियोजन टाकाटक खटाखटमध्ये. तुका भाऊ आलाय, तुका भाऊ जोडतोय पाईपलाईन वाटते. बह्याच्या रानात गेली, तुम्हाला दिसती का तो का बारकी मधी मध्ये दिसती बघा पाईप हातारल्याला. ती फुटली ना अंगारतानी खाली, आणि डायरेक्ट पाईपच हातारलाय. आमचा छोटू शेट इथं बसल्या. अ छोटू शेट, काय चाललंय? आमचा छोटू शेट आले तिथे आणि छोटू शेट नाजूक हसते ते. छोटू मजा करतो. हो हो, कसं आहे, कसं आहे कार्यकर्ता मित्रांनो? असं झालंय वातावरण झापक झोपक मध्ये मस्तपैकी. मी केली मस्तपैकी. कसं दिसतंय आज टाकाटक मध्येच का नाही? हे राहिले एवढं का करायचं नाही तर सगळं पेरून झाले. ओके, निवांत. आणि छोट्या माझ्याकडे बघून हसतंय तो का बघा. का काय चाललंय छोट्या मग? ए छोटू मोटू, छोटूने गाणं लावलंय, बाप तो बाप रे का, बाप तो बाप रे का. मित्रांनो, वंडरफुल. हो, कसं झालंय नियोजन बघा, कसं झालंय सीताफळीचं झाड, एक नंबर. तो भावाकडे बघतो काय करतोय नियोजन, पण नको आता पेरलंय तिकडे बी जाया नाही वाटायला लागलं. बघतो तरी इकडून जायचं मग. फन्शी डॉनकडे जाणे म्हणताय. फन्शी डॉन, ये फन्शी की शेवरी कशी नाद खुळाय का नाही नाद खुळा. हो चल. ओके, आमच्या फणशीचा नंदाव नाही बाग, शेवरी गिनीगोल सगळं मालक आहेत. ए फणशा, काय करतोय?
पाणी आलंय का वर हिरीचं? होय मित्रांनो, फणशीकडे टाकली चक्कर आमच्या तुकाभाऊकडं. तुकाभाऊ हिरीचं पाणी भरपूर वर आले हो, दिसलं का? मस्त पैकी आले वर. त्याच्यात काय वादच नाही. होय फणशी, फणशी पाईपलाईन पाईप जोडा आलता काय? झाली का चालू? का लाईट नसेल का आता? हा हा, लाईट नाही म्हणतोय, जोडून ठेवलंय. टेलो मोटरचा पाईप आहे मित्रांनो, हो काही दिसला हातारलाय असं. कसं गार वातावरण झालंय, नुसतं गार डक्क नुसतं गार्डन आहे, गार्डन, शिवरी गार्डन मस्त पैकी. बाह्याने इथं पेरलाय उडीत, खाली बी पेरणी केली बाह्याने. बाह्याचं झालंय ओके नियोजन मध्ये. तुका भावाचा भुईमुग बघायला आले, भुईमुगाची काय परिस्थिती बाबा, भुईमुगाची काय परिस्थिती. हो मित्रांनो, भुईमुग कसं काय झाला हिरवा गार मस्त जबरदस्त मध्येच नाद खळा. हो ही छोटूरामची जुळी बसतो छोटूराम आहे. ही मित्रांनो जळून चालला होता भुईमुग, पण आता मस्तपैकी त्याला फुटली नव्हती फिवली भुईमुगाला. काय नव्हतं, नाही तर राहिलंच नव्हतं काय, सगळं पटांगण झालं. भेंडीची झाड पण भारी आले. तो तुकाभाऊच्या रानात फेरफटका हाणला जरा मस्तपैकी. तुकाभाऊची बाग तिकडे खाली कडवाळ केली तुका म्हणतो. हे बसलं लाल गिनी गोले, लाल रेड काय म्हणतात त्याला, काय मला बी नाही माहिती, पण आहे काहीतरी असंच तसा काहीतरी प्रकार आहे मस्तपैकी.
ओके मध्ये झालंय मित्रांनो. इथं कांतानाचं का करलंय वाटतं सकाळी. काल तर काय नव्हतं हो काही रान. ते कांतानाचं, ते आप्पाचं पलीकडलं आणि तुका भाऊचं मध. जबरदस्त पट्टे आहेत मित्रांनो तुमच्या. सरळ वर जातोय कॅनलला डायरेक्ट, ह्या वर कॅनल लागतो मस्तपैकी. बाकीचं काय नाही. मित्रांनो, इकडे तुकाबा सकाळ टेलो मोटरचा बोर्ड आहे इथं. तुकाबा घेतोय मोटरवर. फन्सी is gone. आम्ही फन्शी मानतो, फन्शी. फन्शा पाणल्यावर आलेला का? हा जटमा झालंय नुसतं. हे काल दावा इतकं ओढून बांधले, कसं पलीकडे यायची मोटर?
दिलं सोडायचे.
मित्रांनो, उडीला सोडायचं म्हणतोय तू. काय वाजते मशीन वाजते, काय वाजते काय कळणार नाही. खाली खडखड खडखड आवाज येतोय मरणाचा. मित्रांनो, आता पाण्याची पातळी घसा घसाच वर आली नुसती पाऊस झाल्यामुळं. टान टाळांग डाकडांग टाकडांग डाकडांग टकडांग. ए देखो रे देखो, ए देखो. खाली सोडण्याची प्रक्रिया चालू आहे. फणशी सोडतोय खाली. होय फणशी,
सोड.
किती सोडायची अंदाजे? हातभर. तुका बा रानात पाणी निघतंय खाली पाईपलाईन जोडल्या इथं फुटलेले.
कुठं?
आपाच्या रानात.
म्हणजे कसं म्हणतो?
ह्या पाईपलाईन जोडल्या इथंच पाणी निघतंय काय?
कुठलं रे नागूर लागला होता त्याला.
ते वर निघालं एकदा त्यामुळे राडा होतोय. आधी नव्हतं लागा लागत, पण कसं काय काय माहित.
ते आता लागलं की दरवेळेस तुटतंय वरनं पाडतंय.
होय, मग काय तर. दरवेळेस तुटण्यापासून एकदा वरनं टाकून दिला की ओके होते. मित्रांनो, अशा प्रकारे तुकोबाच्या रानात हाणला फेरफटका. तुकोबाचं नियोजन बघितलं, काय कामाचं कामकाज काय तुम्हाला बहीण दावला, तुकोबाचा मळा दावला, असं कसं आहे जबरदस्त मध्ये. चला, व्हिडिओ करतो एंड. बस मग टॉप. आता दुसरं काय नाही विषय. आलता तुकोबा, म्हणलं काढावं व्हिडिओ योग. ना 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 ना. पाम पाराम तो तिथं बांधतंय, तिथं दिसलं की त्या पोरीत. चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू सायंकाळच्या भागात. चला, बाय बाय.